श्री स्वामी समर्थ दोस्तो, तर ना आज मी बनवलेले खव्याचे पेढे आणि हे पेढे एकदम मऊ आणि छानपैकी बनवलेले बन झालेले आहेत. खूप सुंदर पण झालेले आहेत. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडले. आता ते म्हणतात घरीच पेढे बनवत जा, बाहेरून कशाला आणते. तर चला मग हे कसे बनवायचे बघूया. तर त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो खवा घेतलेला, म्हणजे अर्धा किलोला बी जास्त आहे थोडासा. आणि हा खवा मी ना आधी फ्रीजमध्ये ठेवला होता. फ्रीजमधून काढून पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवला, कारण की तो मऊ होऊन जावं म्हणून. आणि त्यानंतर मग ना एक कढाई घेतली, पॅन घेतलं, पॅनवरती कढाई ठेवली आणि ना त्याच्यात ना तूप टाकायचं आणि खूप छान खवा पेढे येतात हे. याच्यात ना आता थोडंसं आपण तूप टाकूया. आणि तूप मी जवळजवळ दोन चम्मच टाकेल. खव्याच्या हिशोबाने टाकायचं. अगर खवा कमी तर एकच चम्मच टाकलं तरीही चालेल. मी इथं दोन चम्मच टाकले, कारण की माझा खवा थोडा जास्त आहे. तसं तूप जास्त झालं तरी काही हरकत नाही आहे, कारण की तो खव्याला बी थोडंसं हे होतंच. आणि नंतर मग मी इथं ना खव्याचे थोडेसे तुकडे करून घेते, कारण तो मी प ग बाहेर काढून ठेवला तरी तो मऊ नाही झाला. म्हटलं चला आता गरम झाला का मग आपोआप मऊ होऊन जाईल. तर त्यानंतर मग मी ना इथं खूप मला मेहनत लागली, कारण की ना तो खवा लवकर मऊ होतच नव्हता. पण मग हा पूर्ण खडे त्याचे मोडायला पाहिजे आणि पूर्ण असा प्लेन करून टाकायचा. तो आपोआप होऊन जातो. जसं जसं ते गरम होईल ना तसं जसं ते अगदी मऊ होऊन जाईल. हा आधी ना मस्तपैकी आपण आता तुपामध्ये चांगलं परतून घेऊ. आणि हे बघा मस्तपैकी हे बघा इथं होवायला लागला. आणि बऱ्यापैकी माझा हा खवा बघू शकता तुम्ही, ब भरपूर मऊ झालेला. तर इथं तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता मी इथं ना साखर टाकेल. मी हे जे सगळ्यात मोठं माप आहे हे एक माप टाकेल आणि थोडंसं वरती बी टाकेल. पण मग ना आमच्या इथं ना कसं गोड कमी खाता, आम्ही गोड जास्त नाही आवडत म्हणून मी एकच टाकलं. अगर तुम्ही गोड जास्त खात असणार तर तुम्ही जास्तही टाकू शकता. गोडचं प्रमाण ते तुम्ही आपल्या हिशोबाने घेऊ शकता, कारण की कोणी खूप गोड खातं, कोणी खूप कमी गोड खातं. हे मी आता कमी टाकले. आणि हे बघ, हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक बी ख गठोरी या एक बी खडा राहिला नको. आणि साखर टाकली ना त्यानंतर आपोआप तो मऊ होऊन जातो, त्याला काही हे नसतं.
कारण की साखरचं पाणी झालं का ते खवा पण मस्तपैकी असा अगदी मऊ होऊन जातो त्याला. हे एवढं जास्त लागत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता का क साखर टाकताच खवा कसा आपला हे मऊ होऊन गेला आणि अगदी बघू शकता तुम्ही की किती किती छान झालेला आहे हा. हे बघा मस्तपैकी आता हे जे पूर्ण हा कोरडा करून घ्यायचा तोपर्यंत परतवायचा जोपर्यंत खवा हे पॅनला सोडायला लागत नाही तोपर्यंत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कायम असं चालवत राहा, मध्ये सोडू नका. मध्ये सोडलं ना तर तो खवा खाली लागून जातो. माझ्याकडनं ही चूक झाली, मी ना मध्ये पाच मिनटं सोडून दिलं तर ना ते खवा माझा खाली लागून गेला. हे बघा, तुम्ही बघू शकता. नाही, ही गठोळी आहे ती पण मी मोडून घेते. तर मी मध्ये ना पाच मिनटासाठी दोन मिनटासाठी सोडून दिलं तर तो खाली लागायला लागला होता. तर त्याच्यासाठी तुम्ही पण तो प्रयत्न करा की दोन मिनटं बी असं खाली सोडू नका, नाही तर मग तो खवा तुमचा खाली लागू शकतो. इथं मी मध्ये मध्ये मला गोठोळ्या दिसत आहेत ना, त्या मी मोडून घेते आणि ह्याच गोठळ्यांच्या चक्करमध्ये माझं खवा खाली लागून गेला. काही हरकत नाही, जास्त लागला नाही, चवमध्ये बी फरक पडला नाही, म्हणून मग ठीक होतं, काही नाही. पण चवमध्ये फरक पडला असता तर मग तो आपला क पेढा बिघडू शकत होता. पण हे बघा, इथं आता मस्तपैकी आता हा मस्त कव कोरडा करून घ्यायचा, पूर्ण कोरडा करायचा, सुद्धा आपल्याला हे ठेवायचं. नंतर मी इथं इलायची पूड टाकली थोडीशी, तुम्ही पाहिजे तर इलायची काजू बदाम टाकू शकता, परत खसखस आपलं सॉरी केसर टाकू शकता, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं टाकू शकता. पण यावेळेस मी फक्त इलायची टाकली, दुसरं काहीच नाही टाकलं. नक्की पुढच्या वेळेस टाकेल करेल का तेव्हा मी सगळं टाकायचा प्रयत्न करेल. आणि हे बघा, इथं मस्तपैकी आपलं हे कोरडं करून घ्यायचं, पूर्ण कोरडं करायचं, एकदम गोळा तयार होतो असं करायचं. हे बघा, इथं मस्तपैकी माझा झालेला आहे जवळजवळ. तरी मी अजून पाच मिनटं हा होऊ देईल आणि त्यानंतर मग याला काढून घेईल आणि एक थंड होऊ देईल याला. पण तुम्ही बघू शकता इथं पॅन सोडायला लागलेला आहे खवा आपला आणि मस्तपैकी कोरडा झालेला आहे आणि थंड झाल्यावर ना तो अजून कोरडा होईल. तर इथं मी आता थोडंसं पाच एक मिनटं चालवेल आणि नंतर मग गॅस बंद करून देईल. तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथं आपला तयार झालेला आहे हा आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालं आणि जास्त वेळ लागत नाही आहे, कमी वेळातही तयार होऊन जातं. आणि हे बघा <clears throat> या पद्धतीने मस्तपैकी आता चांगलं हलवून घ्यायचं आणि मस्तपैकी हे आपलं हे होत आलेलं आहे, जास्त झालेलं, जास्त वेळ नाही आहे आता. तरी मी म्हणजे बऱ्यापैकी कोरडं झालेलं, पण मी ना थोडंसं अजून याला होऊ देईल आणि त्यानंतर मग गॅस बंद करेल. हे बघा तुम्ही बघू शकता पॅन सोडायला लागलेलं आहे खवा आपला आणि आणि थंड झालं का तो अजून कोरडा होईल आणि याची हे एकदम हे होईल. हे बघा या पद्धतीने मस्तपैकी हे बघा मस्तपैकी कोरडं झालेलं आहे आणि खूप सुंदर झालेलं ते पेढे माझे खूप छान चवीला तर एक नंबर लागत होते, म्हणजे खूप सुंदर <laughs> झाले होते ते. आमच्या घरी तर लगेच संपले. आणि हे खबर तुम्ही बघू शकता खूप छान. आणि हे बघा हे मस्तपैकी हे हे झालेलं आहे, पॅन पण सोडायला लागलेलं आहे, पण तरी मग मी अजून थोडंसं होऊ देईल आणि त्यानंतर आपला गॅस बंद करायचा आहे. बघा मस्तपैकी इथं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं करताना फक्त एक लक्षात ठेवायचं की कायम असंच असं चालवत राहायचं, तिथं हात ठेव बंद ठेवायचा नाही, नाही तर तुम्ही अगर गॅसवर ठेवून निघून गेले तर ते खाली लागू शकते. इथं मी आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हे थंड होतील आणि थंड झाल्यावर काय करायचं मी ते तुम्हाला सांगते. आता इथं माझा बऱ्यापैकी थंड होऊन गेलेला आहे आणि हे बघा कलर बी चेंज झालेला आहे त्याचा थंड झाल्यावर. आणि हे बघा मी मी आता याचं काढून घेईल आणि मस्तपैकी तुम्हाला मी गोळा दाखवते की कसं झालं. हे बघा मस्त किती बघा तुम्ही बघू शकता किती छान गोळा हे झालं. आणि इथं आपल्या पाहिजे त्या आकारात आपण तुम्ही आता हे बनवू शकता. थोडं थोडं घ्यायचं, गोळा करायचा आणि चिप करायचं, थोडंसं थोडंसं दाबायचं, जास्त नाही दाबायचं. हा आपला पेढा तयार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान पेढा झालेला आहे. आणि इथं मी ना साखर घेत पिठी साखर घेतली आणि थोडंसं पिठी साखरला लावेल. आणि तुम्हाला लावायचं नसेल तर तुम्ही असंही खाऊ शकता, पण काही हरकत नाही. पण मी थोडंसं पिठी साखर लावेल. इथं मी दोन प्रकारचे लावणार आहे, पिठी साखर आणि खोबरं लावणार, दोन प्रकार लावणार आहे आणि काही असे मोकळेच ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला वेगवेगळी टेस्ट येईल आणि वेगवेगळे प चव लागेल आणि ते वेगवेगळं हे करेल. म्हणजे एकच याच्यात आपण वेगवेगळे दोन तीन प्रकारची टेस्ट येईल. हे बघा इथं आता ही खोबरं आहे, हे नाही, हे पिठी साखर जे पिठी साखरचे मी दोन तीन बनवेल, नंतर मग दोन तीन मी खव्याचे बनवे, आपलं ह्याचे बनवेल, खोबऱ्याचे बनवेल. आणि तुम्ही बघू शकता किती छान अगदी सोप्या पद्धतीने आपण अगर घरच्या घरी दोन तीन टेस्टचे बनवू शकता, तर मग काय हरकत आहे. म्हणून मग काय बनवायचं. आणि हे बघा इथं तुम्हाला जास्त मेहनतीचे काम नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातं. आणि आपले खवा तर आपण आणतोच गुलाबजामुनला, आणि गुलाबजामुन तर आपण नेहमी खातो, मग काहीतरी वेगळं क खाण्याकरता काही हरकत आहे. तर इथं मी हे बघा तुम्ही बघू शकता मी आता इथं भरपूर प्रकारचे बनवते. तुम्हाला मी एक एक बनवून दाखवते. आणि खूप सुंदर आणि अगदी सोप्या म्हणजे सोप्या पद्धतीने मी सांगू नाही शकत, पण पटापट असे तयार होत आहे. आता हे बघा मी खोबरं लावलेलं आहे, खोबऱ्याचं किस होतं माझ्याकडे रेडीमेड, ते लावलं. हे बघा किती छान, तेही किती छान दिसतंय बघा तुम्ही बघू शकता. खव्याचंही खूप म्हणजे खोबरं लावून पण खूप छान दिसतं आणि टेस्ट पण तशी लागते. म्हणजे मी अर्धे ना खव्याचे खोबऱ्याचे बनवले आणि अर्धे पिठी साखर लावून बनवले आणि दोघांची टेस्ट वेगवेगळी आली आणि अगदी खूप छान टेस्ट आली, खूप सुंदर टेस्ट आली. मला तर जास्त करून खोबरं लावलेली जी होते ती जास्त आवडले, खूप छान लागले ते. आणि तुम्ही म मी मी सांगेल की तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडते ते. आणि अगर तुम्ही ट्राय करत असते तर मला तसं कमेंट करून नक्की सांगत जा. तुम्ही माझी रेसिपी कोणते कोणते ट्राय केले ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. मला खूप छान वाटतं की तुम्ही जेव्हा कमेंट वगैरे करता, तर जेव्हा मी ते कमेंट वाचते ना तेव्हा मला खूप खूप छान वाटतं. आणि रिप्लाय मी करू नये करायला मला वेळ भेटत नाही, पण मग मी व्हिडिओमध्ये तुमचे ते कमेंटचे नाव नक्की उल्लेख करत जाईल, जे जे तुम्ही कमेंट केले. इथं बघू शकता अर्धे मी आता खोबऱ्याचे बनवले, अर्धे पिठी साखरचे. इथं खूप सुंदर बघून बघून बनून तयार आहेत, खूप छान झालेले ते आणि टेस्ट पण एक नंबर आहे. तर ही माझे खव्याचे खव्याचे पेढे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.